बोधाचार्य केंद्रीय शिक्षक तथा राज्याचे सचिव पर्यटन विभागाचे आणि जिल्ह्याचे पर्यटन उपाध्यक्ष आयुष्यमान बाबासाहेब धबालेंना विनंती करतो की आजच्या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदर्शांना वंदन करतो. आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं आयोजित सुभेदार रामजी बाबा आंबेडकर यांचा स्मृतिदिन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आयुष्यमान अशोकराव कांबळे साहेब, जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय DI Khedkar sir आणि या जिल्ह्याचे संस्कार विभागाचे दोन सचिव आदरणीय S S Salve sir आणि पवार सर, तसंच माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय वाघमारे सर, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले ज्येष्ठ बोधाचार्य आदरणीय नामदेव टोपे सर, आदरणीय राजकुमार इंगळे सर आणि या ठिकाणी आदरणीय आमचे शिवभगत सर, तसंच तालुक्याचे तालुका अध्यक्ष MM बरे सर, हा या ठिकाणी हा सूर्यवंशी सर सुद्धा आलेले आहेत. तर मी सर्वांनाच या ठिकाणी सर्वप्रथम जय भीम करतो, उपस्थित सर्वांना. हा या ठिकाणी आदरणीय गोपीनाथ कांबळे सर देखील आहेत. तर सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना, बांधवांना, कुत्रे सर, सर्वजण, आपले ज्ञानोबा खरात सर, तर या ठिकाणी रामजी बाबांचा स्मृतिदिन या ठिकाणी साजरा करत असताना आज 2 तारीख आहे आणि रामजी बाबा म्हणजे एक आदर्श पिता, कुटुंब वत्सल पिता आणि मुलाला कसं संस्कार द्यायचे, कसं घडवायचे, तर मला वाटतं भारतामध्ये एकमेव असा पिता आहे ज्याला भारतामध्ये नाही तर जगामध्ये की ज्यांनी आदर्श पुत्र कसा घडवायचा ते या ठिकाणी जगाला दाखवून दिलेलं आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे असेल तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव असेल. आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते. बाबासाहेबांच्याही पाठीमागे माता रमाईचा म्हणजे घडवण्यामागे खूप मोठा हात होता, पण त्यासोबतच यशस्वी पुरुषामागे एक यशस्वी पुरुष सुद्धा होता आणि ते म्हणजे रामजी बाबा होते. या ठिकाणी रामजी बाबांच्या सांगताना असं सांगायचं की मुलांना घडवत असताना पालक काय करू शकतात. बाबासाहेबांना ज्यावेळेस अभ्यास करायचा होता तर रामजी बाबा त्यावेळेसच्या परिस्थितीमध्ये अभ्यासाला म्हणजे असं वेळ म्हणजे वातावरण असेल, जसं आपण आता बघत आहोत की बोलताना बाहेरून वाहनांचा खूप आवाज येत आहे, त्यावेळेस बाबासाहेबांना म्हणजे वाचन करताना अभ्यास करताना काही अडचणी यायच्या. तर असं सांगितलेलं आहे की रामजी बाबा रात्री 2 वाजेपर्यंत स्वतः जागायचे आणि 2 वाजता भिवाला उठवायचे आणि उठ म्हणायचे आणि अभ्यास कर म्हणायचे, कारण 2 वाजताची वेळ खूप शांत असते. या ठिकाणी आदरणीय आमचे शिवभगत सर शिक्षक आहेत, सरांना माहीत आहे की बाबा शिक्षकाची भूमिका काय असते. तर रामजी बाबा खरोखर एक आदर्श शिक्षक होते. मी सर्व बोधाचार्यांना आवर्जून ही म्हणजे गोष्ट या ठिकाणी सांगेल की या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेने संस्कार विधीमध्ये गर्भमंगल दिन नवीन ॲड केलेला विधी आहे.
त्या गर्भमंगल विधीला बोधाचार्य म्हणून जात असताना तिथं काय बोलावं, मला हा पहिल्यांदा प्रश्न पडला ज्यावेळेस माझ्याकडे हा विधी आला. आणि मला असं लक्षात आलं की गर्भमंगल विधीमध्ये जर आपण रामजी बाबा सांगितले तर निश्चित तो विधी परिणामकारक होतो. मी त्याचं थोडक्यात उदाहरण सांगेल. गर्भमंगल विधीमध्ये ज्यावेळेस रामजी बाबा, रमा माता भीमाई गरोदर होत्या, ते याला होते, महूला होते. आणि माता भीमाई गरोदर असताना त्या बाजू त्यांना दोनच खोल्या होत्या मिलिटरी कॅम्पमध्ये. आणि बाजूच्या रूममध्ये स्वयंपाक चालायचा एका रूममध्ये आणि एका रूममध्ये बसण्याची झोपण्याची व्यवस्था होती. तर रामजी बाबा त्या काळात ट्युशन घ्यायचे आणि ट्युशन घेत असताना ते मोठ्या मोठ्यानं इंग्रजी शिकवायचे, इंग्रजी शब्दांचा उच्चार करायचे, मोठ्या मोठ्यानं तडतड ते मराठी ग्रामर शिकवायचे, मराठी व्याकरण, मोठ्या मोठ्यानं ते गणित शिकवायचे, सूत्र सांगायचे गणिताचे, मोठ्या मोठ्यानं ते कबीरपंथी असल्यामुळं कबीरांचे दोहे म्हणायचे. आणि साहजिकच विद्यार्थ्यांना जर ट्युशन घेत असताना शिकवत असतील तर बाजूच्या घरामध्ये, बाजूच्या खोलीमध्ये बसलेल्या भीमाबाईला तो आवाज त्यांच्या कानावर पडायचा, ज्या की गरोदर होत्या. आणि असं म्हटलं जातं की गर्भातच संस्कार बाबासाहेबांच्या हे झालेले आहेत. कबीरांचे दोहे असतील, वेगवेगळे इंग्रजीचे शब्द असतील, गणित असतील, मराठी व्याकरण असेल, तर कुठंतरी बाबासाहेबावर रामजी बाबाच्या त्या बोलण्याचा परिणाम व्हायचा. आणि ज्यावेळेस मूल जन्माला आपण जे गर्भसंस्कार म्हणतो, मूल जन्माला आल्यानंतर जर आपण बाबासाहेबांचं ज्ञान जर पाहिलं तर सगळ्यात जास्त इंग्रजी 8000 शब्दांचा साठा बाबासाहेबांचा होता. इतकं बाबासाहेबांचं इंग्रजीवर, गणितावर, साहित्यावर, कबीराचा एवढा प्रभाव पडला. बाबासाहेबांनी नंतर कबीरांना गुरु मानलं. हे गर्भातच संस्कार झालेले आहेत. म्हणून रामजी बाबांची भूमिका वडील म्हणून या ठिकाणी खूप महत्त्वाची ठरते. म्हणजे बाबासाहेबावर गर्भातच रामजी बाबांनी संस्कार केलेले आहेत. असे हे रामजी बाबा होते. आणि नंतर बाबासाहेबांचा जो इतिहास आहे तो आपल्याला सर्वांना माहितीच आहे. म्हणून संस्कार देण्याचं खऱ्या अर्थानं जर देशाला जर कोणी संस्कार शिकवण्याचं पहिल्यांदा काम केलं असेल तर भगवान बुद्धानं केलेलं आहे. आणि त्यानंतर बाबासाहेबांनी केलं तर बाबासाहेबांना म्हणजे लहानपणी ह्या गोष्टी शिकवण्याचं काम रामजी बाबांनी केले, म्हणून ते एक आदर्श पिता आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या स्मृती दिनानिमित्त मी भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्याच्या वतीनं, जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं, आदरणीय तालुका अध्यक्ष MM बरे सर आहेत, सर्वांच्या वतीनं या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि या ठिकाणी मला जिल्हा शाखेनं वेळात वेळ काढून संधी दिली. तुम्ही सर्वांनी माझं शांतचित्तानं ऐकून घेतलं, त्याबद्दल संस्कार विभागानं अतिशय सुंदर असं नियोजन केलं. आदरणीय साळवे सर, पवार सर आणि कार्यक्रमाचे संचालन करत असलेले खेडकर सर यांचे मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, धन्यवाद.